प्रतिबिंब जनमानसांचे.
आज या ठिकाणी आम्ही स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी आम्ही आज वाहिलेली आहे. अजितदादांचा काल जो अपघाती निधन झाला, अपघाती निधनाने महाराष्ट्राचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. म्हणजे ही जी पोकळी निर्माण झाली ही कधी न भरून येणारी आहे. अजितदादा एक तळागाळातील व्यक्तीपर्यंत पोहोचलेलं एक नेतृत्व होतं. अजितदादानंतर महाराष्ट्राला पुन्हा असा नेता मिळणार नाही. गोपीनाथ मुंडे साहेबांनंतर जर महाराष्ट्राला कोणी नेता मिळाला असेल लोकनेता तर ते अजितदादा होते. अजितदादांनी असे भरपूर गोरगरीब कार्यकर्ते असतील यांना आमदार खासदार केलं, पण कधी त्या माणसाला असा गर्व वाटला नाही की मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. त्यांनी कायम तळागाळातील कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करून त्यांना मोठमोठ्या पदावर नेलं, पण कधी कुणाला मतभेद किंवा जातीय तेढ निर्माण होईल अशा कोणत्या गोष्टी केल्या नाही, कधी कोणत्या धर्माचा द्वेष केला नाही किंवा कधी कोणत्या एकाच जातीला टार्गेट केलं नाही. त्यांनी कायम एक संपूर्ण जाती धर्मांना कायम सोबत घेऊन अजितदादांनी महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं. आज कुठल्याही क्षेत्रातील लोक असो, सर्वांनाही ही घटना घडलेली आहे. या घटनेने सर्वांवर एक दुःखद असा घाव झालेला आहे. आणि अजितदादांनी जो आपलं नाव या देशामध्ये कामाचा माणूस म्हणून आणि महाराष्ट्रामध्ये एक नाव लौकिक मिळवला होता. आज तुम्ही पाहिलं असेल त्यांचा सकाळी ज्यावेळेस अंत्यविधी झाला, लाखोचा जनसमुदाय त्या ठिकाणी होता आणि हीच त्यांच्या खरी कामाची पावती महाराष्ट्राने पाहिली. इथून पुढच्या काळामध्ये परत असा नेता होणे नाही. आणि एवढं बोलून मी माझ्या महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटना असेल किंवा माझं संभाजी ब्रिगेड असेल यांच्या वतीने अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांना चिरशांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
काल दिनांक 28/1/2026 रोजी एक दुःखांतिक घटना घडली. राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातात दुःखद निधन झालं. त्या दुःखाचा एवढा प्रभाव आमच्या जिल्ह्यावर किंवा Ahilyanagar वासियांवर पडला आणि त्याच प्रमाणावर आम्हाला जेवढे पण आम्ही व्यावसायिक आहेत, महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटनेचे जेवढे पण शॉप आहेत, आज एक दिवसीय बंद करून आम्ही दादांना भावपूर्ण श्रद्धांजली दिली. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.